नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, अभ्यास मित्र परिवारामध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर सर्वांना गुड मॉर्निंग. काल आपली सुट्टी होती, काल कोणतंही लेक्चर नव्हतं, ठीक आहे. काल आपलं ऑफिस सुद्धा बंद होतं. तर आता आपण जवळपास एक दिवसाची सुट्टी घेतल्यानंतर आठवड्यात सोमवारी परत भेटत आहोत आणि आपलं चालू घडामोडीच्या सिरीजमधील एकूणातील सत्तावीसावं लेक्चर जे आहे ते इथं बघणार आहोत, ठीक आहे. तर आज आपण थोड्या प्रादेशिक घडामोडी म्हणजे महाराष्ट्र विषयक घडामोडींचा अभ्यास करणार आहोत. महाराष्ट्राशी रिलेटेड प्रश्न काढताना ऑप्शनमध्ये महाराष्ट्र असेल तर महाराष्ट्र नक्कीच उत्तर असेल, कारण महाराष्ट्र विषयक घडामोडी. त्यामुळे मी काही क्वेश्चनला जाणून बुजून थोडंसं अवघड बनवण्याचा इथं प्रयत्न जो आहे तो केलेला आहे. तर बघा, महाराष्ट्र विषयक चालू घडामोडीचा आज आपल्याला अभ्यास करायचा आहे. याचं हे लेक्चर क्रमांक एक असणार आहे, ठीक आहे. आपण जर बघितलं तर एकूणातील हे सत्तावीसावं लेक्चर आहे. मग आपल्या रा-, हे जे लेक्चर झाल्यानंतर यावरील तुम्हाला टेस्ट सुद्धा उपलब्ध होणार आहे. पुण्यात खूप जोरदार पाऊस झालेला आहे, पाऊस दररोज चालू आहे, ठीक आहे. काही ठिकाणी पडझड सुरू आहे. तर बघा मित्रांनो, आपण जे काही लेक्चर घेतो त्यावरील टेस्ट तुम्हाला आपल्या अभ्यास मित्राची कोणतीही बॅच तुम्ही ओपन करा, त्या बॅचेसमध्ये तुम्हाला मिळून जाईल. सध्या राज्यसेवेच्या आपल्याकडे दोन बॅच आहेत, ज्यामध्ये राज्यसेवा पूर्व परीक्षा रेकॉर्डेड बॅच आहे, ज्यामध्ये राज्यसेवेची टेस्ट सिरीज तुम्हाला बघायला मिळेल. त्याचबरोबर राज्यसेवेची फाउंडेशन बॅच आपली सुरू आहे, ज्यामध्ये एन सी आर टीचे लेक्चर तुम्हाला बघायला मिळतील. त्याचबरोबर सध्या सायन्सची स्पेशल बॅच लाईव्ह सुरू आहे आणि त्याचबरोबर सध्या लाईव्ह सुरू आहे कंबाईनची लक्ष बॅच. तर यामध्ये सध्या लाईव्ह लेक्चर चालू आहे, चौदाशे नव्याण्णव फीज आहेत. आणि त्यानंतर एन सी आर टीची स्पेशल बॅच सुद्धा आपल्याकडे सुरू आहे मराठी माध्यमातून. तर या बॅच ॲप्लिकेशनवर तुम्हाला बघायला मिळेल कमी फीजमध्ये सध्या तरी, ठीक आहे. ते त्या बॅचची फी कधी वाढेल, ठीक आहे, काही दिवसात त्या बॅचची फी वाढणार आहे. जसे ॲडमिशन जवळपास फुल होतील तर ती फी वाढून जाईल, ठीक आहे. त्यानंतर जर बघितलं तर टेलिग्राम चॅनल आहे ते जॉईन करा, इन्स्टाचं पेज आहे ते जॉईन करा. सगळ्यांच्या लिंक जे आहे ते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे आणि टेस्ट सुद्धा तुम्हाला याच ॲप्लिकेशनवर बघायला मिळेल. तर चला तर आजचा लेक्चरचा जो पहिला क्वेश्चन आहे, खालील अर्थव्यवस्थांचा त्यांचा जी डी पी मध्ये असलेल्या टक्केवारीनुसार योग्य क्रम लावायचा आहे. तुम्हाला क्रम कसा लावायचा आहे तर जास्त अर्थव्यवस्था जी डी पी मध्ये जास्त वाटा असलेले जे राज्य आहे त्याला पहिले घ्यायचं आणि कमी असलेल्या राज्याला मग त्यानुसार जास्त ते कमी तुम्हाला क्रम लावायचा आहे. कमी असलेलं राज्य शेवटी असलं पाहिजे.
एवढं नाही ढगफुटी एवढं, ठीक आहे, पाऊस पडलाय पण जास्त प्रमाणात. तर चला उत्तर द्या. आपल्याला जे काही जी डी पी मध्ये जे काही राज्यानुसार टक्केवारी जी आहे तर ती माहीत असली पाहिजे. सगळ्यात जास्त जी भारताची जी डी पी मध्ये कोणत्या राज्याचा वाटा आहे, त्यानंतर कोणतं राज्य आहे, त्यानंतर कोणतं राज्य आहे, ठीक आहे. तर इथं जर बघितलं तर महाराष्ट्र जे आहे ते एक नंबरलाच, महाराष्ट्र जे आहे ते एक नंबरला आहे. मग तुमची उत्तर बघतो मी, काहींनी चार उत्तर दिलं, काहींनी दोन उत्तर दिलं, काहींनी एक उत्तर दिलं. तर आता बघा तीन कडे कोणी गेलेलं नाही. तर सगळ्यात जास्त वाटा महाराष्ट्राचा आहे. महाराष्ट्रानंतर आहे उत्तर प्रदेश, उत्तर प्रदेश नंतर आहे मित्रांनो तमिळनाडू आणि तमिळनाडू नंतर आहे गुजरात. मग इथून जर बघितलं तर अ कडून आपल्याला कुठं जावं लागेल, ड कडे. तर अ कडून ड, ठीक आहे, अ कडून ड नाही दिसत. त्यानंतर ड कडून आपल्याला कुठं जावं लागेल, ब कडे. तर पर्याय क्रमांक चार ही योग्य उत्तर असणार आहे. तर बघा सगळ्यात जास्त महाराष्ट्राचा आपल्या जी डी पी मध्ये वाटा आहे. तब्बल जर बघितलं तर पंधरा पॉईंट सात टक्के वाटा आपल्या जी डी पी मध्ये महाराष्ट्राचा बघायला मिळतो. त्यानंतर उत्तर प्रदेश नऊ पॉईंट दोन टक्के, त्यानंतर तमिळनाडू नऊ पॉईंट एक टक्का, त्यानंतर गुजरात आठ पॉईंट दोन टक्के, त्यानंतर पश्चिम बंगाल सात पॉईंट पाच टक्के. जर आपण हेच राज्य जर घेतले तर यांना यांचाच वाटा जो आहे जवळपास पन्नास टक्के होऊन जातो. मग बाकी इतर राज्यांचा वाटा, केंद्रशासित प्रदेशांचा वाटा जो आहे तो पन्नास टक्के आहे. तुम्हाला हा क्रम लक्षात ठेवायचा आहे. महाराष्ट्राबाबतची इन्फॉर्मेशन लक्षात ठेवायची, महाराष्ट्राचा जी डी पी मध्ये पंधरा टक्के वाटा आहे, ठीक आहे. यानंतर पुढे जाऊया. बघा प्रकल्प वर्षाशी संबंधित खालील विधानांचा अभ्यास करा. भीमा नदीच्या खोऱ्यात पडणाऱ्या पावसाचं जे पाणी कोकणामध्ये वाहून जातं त्याला म्हणजे त्याच एरियामध्ये वळवण्यासाठी प्रकल्प वर्षा जो आहे तो सुरू करण्यात आलेला आहे आणि या प्रकल्पासाठी आठशे कोटी रुपयांचा खर्च जो आहे तो करण्यात आलेला आहे. फक्त अ बरोबर, फक्त ब बरोबर, दोन्ही बरोबर, दोन्ही चूक. तर प्रकल्प वर्षा हा अलीकडे चर्चेमध्ये होता. प्रकल्प वर्षा या अंतर्गत काय केलं जाणार आहे तर कोकणात जाणारं जे पाणी आहे तर त्याला काय करण्यात येणार आहे, वळवण्यात येणार आहे. म्हणजे बरंचसं पाणी जे आहे ते पश्चिम घाट सह्याद्री पर्वतावर पडतं आणि ते काय होतं तिथून कोकणाकडे वाहत जातं, ठीक आहे. तर आपण जर बघितलं तर ते पाणी डायरेक्ट जाऊन कुठे मिळणार आहे, समुद्राला मिळणार आहे. मग त्याचा वापर जो आहे तो सिंचनासाठी व्हावा यासाठी त्या पाण्याला दुसरीकडे वळवलं जाणार आहे. तीन दोन एक अशी उत्तर येत आहे. तर बघा प्रकल्प वर्ष सध्या चर्चेमध्ये ज्यासाठी आठशे कोटी रुपये खर्च केला जात आहे. मग कृष्णा कोयना या नद्यांच्या पात्रात, कोणत्या नद्यांच्या पात्रात, कृष्णा कोयना या नद्यांच्या पात्रात, ठीक आहे, किंवा कृष्णा कोयनाचा जिथं उगम होतो सह्याद्री पर्वतावर, ठीक आहे, तर त्या ठिकाणी जे काही पाऊस पडतो तर त्यातील काही पाणी जे आहे ते कुठे वाहत जाणार, आपल्या महाराष्ट्राच्या पठारी भागात. आणि काही पा पाणी जे आहे जसं की सावित्री नदी तिथं आहे, मग सावित्री नदीच्या माध्यमातून बरंचसं पाणी जे आहे ते कोकणात वाहत जाणार. मग आपण जर बघितलं तर त्या पाण्याला वळवण्याचे प्रयत्न सध्या प्रकल्प वर्षा अंतर्गत सुरू आहे. तर प्रकल्प वर्षा कृष्णा खोऱ्यातील कुकडी, इंद्रायणी, मुळा, मुठा, नीरा, भीमा सॉरी भामा, त्यानंतर जर बघितलं तर ही भीमा काढून टाकली इथून, कृष्णा, ठीक आहे. तर आपण जर बघितलं या नद्यांच्या पात्रात जे काही पावसाचं पाणी पडतं तर ते जे पाणी आहे मेन म्हणजे कृष्णा खोऱ्यामध्ये, ठीक आहे, कृष्णा खोऱ्यामध्ये तर जे काही पावसाचं पाणी पडतं तर त्याला काय केलं जाणार आहे, जे कोकणात वाहून जातं त्याला वळवलं जाणार आहे. कोणत्या प्रकल्पाअंतर्गत, प्रकल्प वर्षा अंतर्गत, ठीक आहे. तर हा मुद्दा लक्षात ठेवा. यासाठी जर आपण बघितलं तर आठशे कोटींचा खर्च जो आहे तो केला जाणार आहे. कोकणात तब्बल किती पाणी वाहून जातं तर जवळपास पंधरा पॉईंट अकरा अब्ज घनफूट पाणी जे आहे ते कोकणामध्ये वाहून जातं. त्यामुळं पर्याय क्रमांक दोन हे आपलं बरोबर उत्तर होतं. कृष्णा खोरं लक्षात ठेवा, ठीक आहे. इथं भीमा नदीच्या काही नद्या आपल्याला बघायला मिळत असेल, पण मेन काय कृष्णा खोऱ्यामध्ये ज्या काही नद्या आहे किंवा कृष्णा खोरं जे आहे त्यातून जे पाणी वाहत जातं कुठं, कोकणामध्ये, तर त्याला अडवण्यासाठी, ठीक आहे, हा प्रकल्प वर्षा तयार केला जाते. त्यानंतर सर्वात प्रदूषित नद्याबाबत राज्यानुसार योग्य क्रम लावा. तर जीडीपी नुसार आपण योग्य क्रम बघितला राज्यानुसार, आता आपल्याला प्रदूषित नद्यांनुसार राज्यानुसार योग्य क्रम बघायचा आहे. सगळ्यात जास्त प्रदूषित नद्यावालं राज्य पहिलं घ्या, त्यानंतर त्यापेक्षा कमी प्रदूषित नद्या, त्यानंतर त्यापेक्षा कमी प्रदूषित नद्या. चला बघा, काल शपथविधी झाला, त्यावर एखादं लेक्चर घ्यायचं असेल तर मग आपण त्यावर एखादं लेक्चर घेऊया, ठीक आहे. आपल्या रेग्युलर सिरीज व्यतिरिक्त करंटच्या आपण त्यावर एखादं लेक्चर घेऊया की कोण कोण कोणाला कोणतं मंत्रिमंडळ भेटलं किंवा काय भेटलं, हे सगळं जेव्हा डिक्लेअर होईल आणि त्याचबरोबर ही कितवी टर्म आहे काय, लोकसभेबाबत आपण एक लेक्चर बनवण्याचा नक्कीच प्रयत्न करू, ठीक आहे. तसं तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर इथं बघा मित्रांनो, सर्वात प्रदूषित नद्या जर बघितल्या तर सगळ्यात प्रदूषित नद्या आपल्या महाराष्ट्रात आहे, ठीक आहे. महाराष्ट्रामध्ये प्रदूषित नद्यांची संख्या आहे पंचावन्न. त्यानंतर दुसऱ्या क्रमांकावर आहे मध्य प्रदेश एकोणावीस, तिसऱ्या क्रमांकावर आहे बिहार अठरा आणि चौथ्या क्रमांकावर आहे केरळ अठरा. तर इथे जर बघितलं केरळ आणि कर्नाटक, ठीक आहे, केरळमध्ये जर बघितलं तर सतरा आहे I think, ठीक आहे, सतरा आहे. आणि कर्नाटकमध्ये पण किती आहे? सतरा आहे. तर अशा प्रकारे ही जी आकडेवारी ती आपल्याला बघायला मिळते. मग इथं जर बघितलं महाराष्ट्र पहिल्या स्पॉटवर, मध्य प्रदेश दुसऱ्या स्पॉटवर, अ ब हे दोन्ही आपल्याला पहिले पाहिजे, पर्याय क्रमांक एक उत्तर असणार आहे, क आणि ड. ठीक आहे, तर बिहार जे आहे ते तिसऱ्या स्पॉटवर आहे आणि केरळ जे आहे ते चौथ्या स्पॉटवर आहे. केरळ, कर्नाटक सतरा नद्या आपल्याला बघायला मिळतात प्रदूषणाच्या बाबतीत. तर इथे जर बघितलं तर हे आपलं उत्तर यायला पाहिजे, महाराष्ट्रातील तब्बल पंचावन्न नद्या कशा आहे तर प्रदूषित आहे. ठीक आहे, हा आकडा लक्षात ठेवा. यानंतर पुढे जाऊया. बघा, खालीलपैकी कोणत्या राज्यात पहिले भाषिक विद्यापीठ विधेयक मंजूर करण्यात आलेले आहे? तर आता इझी क्वेश्चन आहे आणि लगेच उत्तर द्यायचंय. आपण कोणत्या घडामोडी बघत आहोत यावरूनच तुम्हाला उत्तर याचं येणार आहे. चला, इझी क्वेश्चन आहे. खालीलपैकी कोणत्या राज्यात पहिले भाषा विद्यापीठ जे आहे ते मंजूर करण्यात आलेले आहे? तर आपल्याच राज्यात भाषा विद्यापीठ जे आहे ते मंजूर करण्यात आलेले आहे आणि मराठी भाषेसाठी आपण एक सेपरेट विद्यापीठ जे आहे तर ते तयार करत आहोत. तर त्या विद्यापीठाचं नाव काय आहे? ठीक आहे, ते सुद्धा आपल्यासाठी महत्वाचं आहे. सोपा प्रश्न होता. आपण महाराष्ट्र विषयक घडामोडी बघत आहोत. मग महाराष्ट्रामध्येच काय केलेलं आहे तर महाराष्ट्रामध्ये देशातील पहिलं भाषा विद्यापीठ जे आहे ते बनवलं जात आहे. मग आपण जर बघितलं तर त्या विद्यापीठाचं नाव काय असणार आहे? त्या विद्यापीठाचं नाव असणार आहे मराठी भाषा विद्यापीठ रिद्धपूर रिद्धपूर अमरावती. तर ह्या नावाने ते विद्यापीठ ओळखले जाणार आहे. नाव लक्षात ठेवा, मराठी भाषा विद्यापीठ रिद्धपूर अमरावती या नावाने ते विद्यापीठ जे आहे ते ओळखले जाणार आहे. यानंतर पुढे जाऊया. खालीलपैकी महाराष्ट्रात कोणत्या जिल्ह्यात आधुनिक संत्रा प्रक्रिया केंद्र उभारण्यात आले आहे? तर लेटेस्ट दोन हजार चोवीस मध्ये तेवीस मध्ये जे काही आपण घडामोडी बघत आहोत तर त्यामध्ये आपल्याला एक गोष्ट बघायला मिळाली की अलीकडे काय करण्यात आलेले आहे, आधुनिक संत्रा प्रक्रिया केंद्र महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांमध्ये इथं उभारण्यात आलेलं आहे. तर मग ते जिल्हे कोणते आहे? फक्त एकच नाही सांगायचं आहे, ठीक आहे, फक्त एकच नाही. इथं बघा, हा तुम्ही ते अमरावती ते विद्यापीठाचं नाव सांगत आहात, इथं सुद्धा अमरावती बघा, मला वाटलं हे अमरावती सांगत आहात. चला, नागपूर, जालना, अमरावती, बुलढाणा, चार चार. महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आधुनिक संत्रा प्रक्रिया केंद्र जे आहे ते उभारलं जात आहे? तर मित्रांनो आपण जर बघितलं तर संत्र्यासाठी फेमस काय आहे? नागपूर आहे, बरोबर. संत्र्यासाठी फेमस काय आहे? नागपूर आहे. मग आपण जर इथे बघितलं तर अमरावती कशासाठी फेमस आहे? तर अमरावती सुद्धा अमरावतीला सुद्धा बऱ्यापैकी संत्रे जे आहे ते बघायला मिळतात. त्याचबरोबर बुलढाण्यामध्ये सुद्धा संत्र्याचं उत्पादन मोठ्या प्रमाणात केलं जातं. जालना कशाच्या उत्पादनासाठी फेमस आहे? तर मोसंबी. कशासाठी? मोसंबी. ठीक आहे, मोसंबीसाठी फेमस आहे जालना. मग इथं जर बघितलं तर अ क ड या ठिकाणी काय केलं जाणार आहे? आधुनिक संत्रा केंद्र जे आहे ते उभारलं जाणार आहे. तर आपण जर बघितलं नागपूर जिल्ह्यातील नागपूर आणि काटोल या ठिकाणी आणि कमळेश्वर या ठिकाणी, नागपूरमध्ये नागपूर, काटोल, कमळेश्वर या ठिकाणी, अमरावती जिल् अमरावती जिल्ह्यामधील मोर्शी या ठिकाणी आणि बुलढाण्यामध्ये या तीन ठिकाणी काय केले जाणार आहेत, आधुनिक संत्रा प्रक्रिया केंद्र जे आहे ते उभारले जाणार आहे. त्यानंतर पुढे जाऊया मित्रांनो, पुढील प्रश्न, खालील विधानांचा अभ्यास करा. अलीकडे यशवंतराव चव्हाण यांच्या नावाने ग्रामीण कौशल्य विकास केंद्र स्थापित करण्यात आलेले किंवा स्थापन करण्यात आलं. ब काय म्हणतं की या अंतर्गत ग्रामीण भागाचा विकास व तरुणांना रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देण्यासाठी राज्यातील पाचशे अकरा ग्रामपंचायतमध्ये हे केंद्र सुरू करण्यात आलं आहे. चला उत्तर द्या. इथं जो तुम्हाला प्रश्न विचारण्यात आलेला आहे की अलीकडे यशवंतराव चव्हाण यांच्या नावाने ग्रामीण कौशल्य विकास केंद्र जे आहे ते स्थापन करण्यात आलेले आहे आणि या अंतर्गत काय होणार आहे तर ग्रामीण भागाचा विकास, ठीक आहे, आणि दुसरं काय तरुणांना रोजगाराची संधी उपलब्ध करून दिले जाणार आहे आणि मग यासाठी हे केंद्र पाचशे अकरा ग्रामपंचायतमध्ये सुरू करण्यात आलेलं आहे. तर अशा प्रकारचे स्टेटमेंट आपल्याला बघायला मिळतं. पर्याय क्रमांक तीन उत्तर आहे, पर्याय क्रमांक दोन उत्तर आहे. हिंगोलीमध्ये ती लायगो नावाची प्रयोगशाळा जी आहे ती उभारली जाते, अगदी बरोबर. तर इथं बघा चार उत्तर आलेले, एक उत्तर सुद्धा आलेले आहे. तर आपण बघूया काय उत्तर असेल. तर बघा मित्रांनो, अलीकडं प्रमोद महाजन यांच्या नावाने, ठीक आहे, प्रमोद महाजन आपण जर बघितलं तर भारतीय जनता पार्टीचे एक मोठे नेते होते प्रमोद महाजन, अगदी पंतप्रधान पदाचे दावेदार होते, पण त्यांचं अपघाती निधन झालं होतं, त्यांना त्यांचं थोडक्यात त्यांना मारण्यात आलं होतं. मग आपण जर बघितलं तर त्या तिकडे आपल्याला जायचं नाही, तर त्यांच्याच नावाने काय करण्यात आलेलं आहे महाराष्ट्रामध्ये आपण जर बघितलं तर कौशल्य विकास केंद्र जे आहे, ठीक आहे, ग्रामीण कौशल्य विकास केंद्र जे आहे त्यांच्या नावाने सुरू करण्यात आलेले आहे. तर त्याला प्रमोद महाजन ग्रामीण कौशल्य विकास केंद्र असं म्हटलं जाणार आहे. तर महाराष्ट्रातील साडेतीनशे तालुक्यामध्ये त्याची स्थापना केली जाणार आहे आणि महाराष्ट्राच्या पाचशे अकरा ग्रामपंचायतमध्ये हे केंद्र स्थापित केले जाणार आहे. कशासाठी? तर राज्यातील तरुणांना रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देण्यासाठी आणि त्याचबरोबर ग्रामीण विकासाला चालना देण्यासाठी हे केंद्र जे आहे ते उभारले जात आहे. मग आपण जर बघितलं तर यशवंतराव चव्हाणाच्या नावाने नाही, कोणाच्या, तर प्रमोद महाजन यांच्या नावाने ते केंद्र जे आहे ते उभारले जात आहे. तर फक्त इथं ब बरोबर आहे की या केंद्राचा उद्देश काय आहे, ग्रामीण भागाचा विकास आणि तरुणांना रोजगाराच्या संधी. ठीक आहे, समजतंय? आता बऱ्यापैकी मुलांचं चुकत असेल, मला मान्य आहे, पण तुम्हाला काहीतरी नवीन गोष्टी इथं कळत असेल. ठीक आहे, मी तर म्हणतो जवळपास साठ ते सत्तर मुलांना बऱ्यापैकी हे क्वेश्चन नवीनच वाटत असेल किंवा इन्फॉर्मेशन नवीनच वाटत असेल, पण बऱ्यापैकी तुम्हाला यातून शिकायला मिळणार आहे. समजतंय सगळ्यांना? यानंतर पुढचा क्वेश्चन आहे, महाराष्ट्राच्या खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये सुपारी संशोधन केंद्र उभारण्यास राज्य सरकारने मान्यता दिली आहे?
चला सांगा, महाराष्ट्रामध्ये अलीकडे सुपारी संशोधन केंद्र उभारण्यास राज्य सरकारने मान्यता दिली, तर कुठे सुपारी संशोधन केंद्र जे आहे ते उभारलं जाणार आहे? बघा, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सातारा. ओके, सुपारी संशोधन केंद्र कुठे उभारलं जाणार आहे? अगदी बरोबर, अगदी बरोबर. तर सुपारी संशोधन केंद्र अलीकडे महाराष्ट्रामध्ये रायगड या ठिकाणी उभारलं जाणार आहे. कुठं? तर रायगड या ठिकाणी. आपण जर बघितलं तर रायगड मधील श्रीवर्धन नावाचा तालुका आहे आणि त्याच ठिकाणी दिवे आगार नावाचं ठिकाण आहे बघा. तर या ठिकाणी आपण जर बघितलं सुपारी संशोधन केंद्र जे आहे ते उभारलं जाणार आहे. यासाठी जर बघितलं तर पाच कोटी चौसष्ट लाख रुपयाचा जो काही निधी जो आहे तो सुद्धा मंजूर झालेला आहे. हे सुपारी संशोधन केंद्र जर आपण बघितलं डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ दापोलीच्या अंतर्गत उभारलं जात आहे. यानंतर पुढे जाऊया, राज्यात पहिलं गिधाड संवर्धन केंद्र जे आहे ते खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये स्थापना करण्याचा निर्णय महाराष्ट्र सरकारने घेतलेला आहे? तर राज्यात पहिलंच, महाराष्ट्रामध्ये पहिलं गिधाड संवर्ध संशोधन केंद्र जे आहे, संवर्धन केंद्र आहे, सॉरी संवर्धन आणि संशोधन मध्ये फरक आहे. संशोधन म्हणजे रिसर्च आणि संवर्धन म्हणजे त्याला काय करायचं तर त्याची काळजी घ्यायची, त्या प्राण्याची त्याची संख्या जी आहे ती वाढवण्यासाठी प्रयत्न करायचा, त्याचा बचाव करायचा. तर इथं जर बघितलं तर राज्यातील पहिले गिधाड संवर्धन केंद्र खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये सुरू करण्यात आलेले आहे, स्थापना करण्याचा महाराष्ट्र सरकारने निर्णय घेतला? तर पुणे, बीड, नागपूर, रत्नागिरी. तर अगदी बरोबर, पुण्यामध्ये जर आपण बघितलं तर पहिले गिधाड संवर्धन केंद्र जे आहे ते स्थापित करण्याचा अलीकडे जो आहे तो निर्णय घेण्यात आलेला आहे. तर हे पहिलंच आहे, हे लक्षात ठेवा, ठीक आहे. पहिल्या पहिल्या खूप महत्वाच्या घडामोडी असतात. तर हे संवर्धन केंद्र जे आहे गिधाड संवर्धन केंद्र आणि प्रजनन केंद्र ते पुण्यातील पुरंदर तालुक्यामध्ये स्थापित केलं जाणार आहे. कुठं? पुण्यातील पुरंदर तालुक्यामध्ये स्थापित केलं जाणार आहे. आपण जर बघितलं तर महाराष्ट्र वन विभाग आणि इला फाउंडेशन या दोघांनी मिळून याची स्थापना केली आहे, ठीक आहे, किंवा याचा स्थापनेचा निर्णय घेतलेला आहे आणि याविषयी पूर्ण काम जे आहे ते इला फाउंडेशन महाराष्ट्र वन विभाग करणार आहे. यानंतर the problem of rupee या पुस्तकाला दोन हजार तेवीस मध्ये किती वर्ष पूर्ण झाले? तर बघा, प्रॉब्लेम ऑफ रुपी हा काय होता, एक थिसिस होता, ठीक आहे, हा काय होता, एक प्रबंध होता आणि या प्रबंधामुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना डी एस सी ची पदवी मिळाली. कशाची? D S C, doctorate of science ची पदवी जी आहे ती मिळाली. तर तो जो थिसिस होता प्रॉब्लेम ऑफ रुपी किंवा तो जो प्रबंध होता तर त्याला किती वर्ष पूर्ण झालेले आहे हे तुम्हाला सांगायचे.
पंच्याहत्तर वर्ष, शंभर वर्ष, एकशे पन्नास वर्ष, नव्वद वर्ष. तर आपल्याला जी एस मध्ये सुद्धा यावर जो आहे तो प्रश्न विचारला जाऊ शकतो. आपल्याला जी एस मध्ये सुद्धा काय विचारला जाऊ शकतो, तर यावर क्वेश्चन जो आहे तो विचारला जाऊ शकतो. इथं जर बघितलं तर किती वर्ष पूर्ण झालेले, शंभर वर्ष पूर्ण झालेले दोन हजार तेवीस मध्ये. एकोणावीसशे तेवीस मध्ये the problem of rupee हा जो काही थिसिस जो आहे, प्रबंध जो आहे तो मांडण्यात आला होता. The problem of rupee its origin and its solution नावाचं हे पुस्तक होतं, हा प्रबंध होता. आपण जर बघितलं तर हा कुठे मांडण्यात आला होता, लंडन विद्यापीठामध्ये मांडण्यात आला होता. आणि लंडन विद्यापीठाने डी एस सी ची म्हणजे डॉक्टर डॉक्टरेट ऑफ सायन्सची पदवी जी आहे या प्रबंधामुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना दिली होती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांकडे चार डॉक्टरेट होते, त्यापैकी दोन डॉक्टरेट जे आहेत पोस्ट ग्रॅज्युएशनशी संबंधित होत्या. हा मुद्दा लक्षात ठेवायचा आहे. यानंतर पुढे जाऊया बघा, ठीक आहे, पुढे जाऊया. आता शंभर वर्ष पूर्ण झाले तर त्याविषयी एक कार्यक्रम एकवीस ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी मुंबई या ठिकाणी आयोजित करण्यात आला होता. यानंतर पुढे जाऊया. अलीकडे पुणे विद्यापीठाने आपला कोणता महोत्सव साजरा केला? रौप्य महोत्सव, सुवर्ण महोत्सव, अमृत महोत्सव, शतकोत्तर महोत्सव. रौप्य महोत्सव आपण कधी सेलिब्रेट करतोय, जस्ट मी तुम्हाला सांगून देतो. रौप्य महोत्सव पंचवीस वर्ष पूर्ण झाले रौप्य महोत्सव असतो, पन्नास वर्ष पूर्ण झाले सुवर्ण महोत्सव असतो, पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाले इथं जर बघितलं तर अमृत महोत्सव असतो, शंभर वर्ष पूर्ण झाले शतकोत्तर महोत्सव असतो आणि त्यानंतर साठ वर्ष पूर्ण झाले की हिरक महोत्सव असतो. हिरक महोत्सव, ठीक आहे, हिरक महोत्सव. तर पुणे विद्यापीठ जे आहे आज आपण त्याला सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ या नावाने ओळखतो. तर या विद्यापीठाने अलीकडे आपला कोणता महोत्सव जो आहे तो सेलिब्रेट केलेला आहे, तर अमृत महोत्सव. कोणता महोत्सव? अमृत महोत्सव. तर हे लक्षात ठेवा. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ जे आहे ज्याला आता अलीकडे पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झालेले आहे किंवा पंच्याहत्तर वर्षामध्ये त्याने पदार्पण केलेलं आहे. मग आपण जर बघितलं दहा फेब्रुवारी एकोणीसशे एकोणपन्नास रोजी पुणे विद्यापीठाची स्थापना झाली होती. ठीक आहे, त्याचं नाव दोन हजार चोवीस मध्ये सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ असं करण्यात आलं होतं आणि आता त्याचं कोणतं आहे, अमृत महोत्सवी वर्ष सुरू आहे. यानंतर राज्य कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष खालीलपैकी कोण बनलं आहे? तर राज्यामध्ये बघा शेतमालाच्या ज्या काही किमती आहेत ते ठरवण्यासाठी पहिले आपल्याकडे एक समिती होती, पण देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना ही जी समिती दोन हजार पंधरा साली तर तिचं रूपांतर राज्य कृषी मूल्य आयोगामध्ये करण्यात आलं. मग हे जे राज्य कृषी मूल्य आयोग आहे तर त्याचे अध्यक्ष कोण बनलं, चला सांगा. अलीकडे पाशा पटेल, नितीन करीर, देवेंद्र कुमार उपाध्याय आणि एकनाथ शिंदे. आपण जर इथे बघितलं जागा वाढल्या तर ते ऑटोमॅटिक अप्लाय होऊन जातात. ठीक आहे, आपल्याला परत फॉर्म मध्ये काही चेंज करायची गरज नसते. इथं बघा, पाशा पटेल जे आहे ते राज्य कृषी मूल्य आयोगाचे कोण बनलेले आहे, तर अध्यक्ष बनलेले आहे. आपण जर बघितलं पहिले अध्यक्ष सुद्धा तेच होते कृषी मूल्य आयोगाचे. ठीक आहे, आणि त्यानंतर आता त्यांना मुदतवाढ मिळालेली, हे मुद्दा लक्षात ठेवा. त्यानंतर आपण जर बघितलं महाराष्ट्राचे मुख्य सचिव कोण आहे, मुख्य सचिव, या प्रश्नाच्या माध्यमातून मी तुम्हाला थोडी एक्स्ट्रा इन्फॉर्मेशन देतो. महाराष्ट्राचे मुख्य सचिव आहे नितीन करीर. त्यानंतर महाराष्ट्राचं जे काही बॉम्बे उच्च न्यायालय आहे तर त्याचे मुख्य न्यायाधीश कोण आहे, तर देवेंद्र कुमार उपाध्याय. ठीक आहे, बॉम्बे उच्च न्यायालय जे आहे, उच्च न्यायालय, तर त्याचे मुख्य न्यायाधीश कोण आहे, देवेंद्र कुमार उपाध्याय. ठीक आहे, मुख्य न्यायाधीश पण लिहितो इथं, मुख्य न्यायाधीश. मग इथं एकनाथ शिंदे तुम्हाला माहितच आहे, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहे. तर नितीन करीर हे कोण आहे, आपले सचिव आहे, आणि त्याचबरोबर देवेंद्र कुमार उपाध्याय बॉम्बे उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश आहे. पाशा पटेल राज्य कृषी मूल्य आयोगाचे दुसऱ्यांदा अध्यक्ष बनलेले आहे. आपण जर बघितलं त्यांची पुनर्नेमणूक जी आहे, दुसऱ्यांदा नेमणूक जी आहे तर ती करण्यात आलेली आहे. दोन हजार पंधरा मध्ये राज्य शेतमाल भाव समितीचं रूपांतर जे आहे ते कृषी मूल्य आयोगामध्ये करण्यात आलं होतं. त्याचे पहिले अध्यक्ष जर आपण बघितलं दोन हजार सतरा मध्ये माजी आमदार पाशा पटेल यांची नियुक्ती त्या ठिकाणी करण्यात आली होती त्या आयोगाच्या अध्यक्षपदी. आता त्यांची पुनर्नेमणूक जी आहे ती करण्यात आलेली. त्यानंतर राज्यातील पहिली माळरान सफारी कुठे सुरू करण्यात आलेली? तर बघा, आपण माळरान सफारी जर बघितलं तर काय कन्सेप्ट आहे, तर तिथं गाड्यांमध्ये काय केलं जातं, तर माळरानावर घेऊन जातं, घेऊन गेलं जातं. ठीक आहे, आपण जर बघितलं तर गाड्यामध्ये बसवलं जातं, माळरान फिरवलं जातं आणि त्या माळरानामध्ये आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे प्राणी जे आहे ते बघायला मिळते. आपल्याकडे ऑलरेडी असे सफारी आहे, पण ते माळरानाशी संबंधित नाहीये. आपल्याकडे राष्ट्रीय उद्यानामध्ये असे सफारी आहे किंवा व्याघ्र प्रकल्पामध्ये असे सफारी आहे की जिथं आपण गाड्यामध्ये बसून वाघ वगैरे बघायला जाऊ शकतो. पण अलीकडे माळरान, माळरानावर आढळणारे हरण, ठीक आहे, त्यानंतर बिबटे हे बघण्यासाठी अशा प्रकारची सफारी जी आहे मित्रांनो ती कुठे सुरू करण्यात आलेली आहे, ती पुण्यामध्ये सुरू करण्यात आली. कुठे सुरू करण्यात आली, तर पुण्यामध्ये. तर पुण्यामध्ये राज्यातील पहिली माळरान सफारी जी आहे ती ग्रासलँड सफारी जी आहे ती सुरू करण्यात आलेली आहे पुण्यामधील इंदापूर आणि आपण जर बघितलं तर बारामती या दोन तालुक्यामध्ये ही माळरान सफारी जी आहे ती सुरू करण्यात आली. या अंतर्गत लांडगे, भारतीय कोल्हे, तरस अशा अनेक प्रकारचे जे काही प्राणी आहे, त्याचबरोबर पक्षी आहे, तर ते बघायला इथं मिळणार आहे. यानंतर पुढे जाऊया, तेरावा question, Deccan Odyssey two point O एक्सप्रेसला महाराष्ट्र सरकारने एकवीस सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी मान्यता दिली. तर पहिली डेक्कन ओडिसी एक्सप्रेस राज्यामध्ये कधी धावली होती? दोन हजार एक, दोन हजार दोन, दोन हजार तीन, दोन हजार चार. तर बघा डेक्कन ओडिसी ही काय आहे, ठीक आहे. डेक्कन ओडिसी काय आहे तर एकदम आरामदायक बस, एकदम आरादा आरामदायक रेल्वे आहे. ठीक आहे, जी खास करून पर्यटकांसाठी बनवण्यात आलेली. तर या डेक्कन ओडिसीचं जे काही आपण जर बघितलं तर टू पॉईंट ओ एक्सप्रेस जी आहे ती बनवण्यात आलेली. तर आपल्याकडे पहिले डेक्कन ओडिसी धावायची, तर आता त्याचा अपडेटेड जी काही रेल्वे आहे ती आपल्याला बघायला मिळते. याच्यामध्ये या एक्सप्रेसमध्ये तुम्हाला सर्व काही सुखसुविधा मिळतात. ठीक आहे, नॉर्मल एक्सप्रेसपेक्षा वेगळी असते, यामध्ये सुखसुविधा तुम्हाला जास्त प्रकारे बघायला मिळतात. मग आपण जर बघितलं डेक्कन ओडिसी जी सुरुवात सुरुवात कधी झाली होती, दोन हजार तीन ला ही रेल्वे बनवण्यात आली, पण ती ऍक्च्युअल रुळावर धावली कधी तर दोन हजार चार ला. तर मग दोन हजार चार हे आपलं उत्तर असलं पाहिजे. ठीक आहे, तर इथं बघा Deccan Odyssey two point O जो प्रोजेक्ट आहे तर तो महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळाच्या आलिशान जी काही Deccan Odyssey two point O आहे ते एक्सप्रेसला गव्हर्नमेंटने मान्यता दिली आणि तिने आता आपला जो प्रवास आहे तो सुरू केलेला आहे. मग आपण जर बघितलं पहिली डेक्कन ओडिसी दोन हजार तीन मध्ये बनवण्यात आली होती आणि दोन हजार चार मध्ये त्याचं उद्घाटन तत्कालीन प्रधानमंत्री जे होते अटल बिहारी वाजपेयी यांच्या हस्ते करण्यात आलं होतं. तर अशा प्रकारे मित्रांनो आजचं लेक्चर छोटं होतं, ज्यामध्ये आपण तेरा क्वेश्चन महाराष्ट्राशी संबंधित बघितले. क्वेश्चन मोस्टली वन लाईनर होते, तिथे जास्त काही इन्फॉर्मेशन नव्हती की खूप जास्त स्टेटमेंट वाईज क्वेश्चन काढण्यासाठी. तर यावर टेस्ट तुम्हाला आपल्या ऍप्लिकेशनवर बघायला मिळेल. अजून एक महाराष्ट्राशी संबंधित लेक्चर होईल जे आपण उद्या बघणार आहोत. तर बघा मित्रांनो, आपलं ॲप डाउनलोड करा, ज्यामध्ये राज्यसेवेची पूर्वपरीक्षा बॅच किंवा कंबाईन लक्ष बॅच यामध्ये तुम्हाला आजच्या लेक्चरवर टेस्ट उपलब्ध होऊन जाईल. त्याचबरोबर राज्यसेवेसाठी राज्यसेवेची पूर्वपरीक्षेची बॅच दोन हजार चोवीस साठी आपल्याकडे रेकॉर्डेड बॅच आहे प्लस टेस्ट सिरीज, आणि त्यानंतर राज्यसेवेची फाउंडेशन बॅच सुरू आहे ज्यामध्ये एन सी आर टी आपलं सुरू आहे. हिस्ट्रीचं दोन दिवसात N C R T complete होऊन जाईल मराठीचं. त्याचबरोबर भूगोल जे आहे ते सुद्धा नववी पर्यंत झालेले आहे आणि special N C R T batch सुद्धा आहे. त्याचबरोबर स्पेशल सायन्स बॅच सुद्धा सुरू आहे. त्याचबरोबर कंबाईनसाठी लक्ष बॅच लाईव्ह मध्ये सुरू आहे. ठीक आहे, ही जी फी आहे चौदाशे नव्याण्णव, तर मी सांगतो की बाकीचे जे क्लासेस आहे जवळपास पाच हजार दहा हजार त्या फीमध्ये जेवढं तुम्हाला गोष्टी कंटेंट मिळेल तेवढ्याच या दीड हजार रुपये फीमध्ये जो काही कंटेंट आहे तो आम्ही देण्याचा प्रयत्न करतोय. प्लस यामध्ये जीएसटी जो आहे जवळपास दोनशे सत्तर रुपये तो इन्क्लूड आहे. म्हणजे खरं तर ही बॅच जर बघितली तर बाकी ठिकाणी फी प्लस जीएसटी असा पॅटर्न असतो. आपण काय केलेलं आहे तर बऱ्यापैकी नाईन्टी पर्सेंट बॅचेसमध्ये फीमध्ये जीएसटी असतो आणि आम्हीच तो जीएसटी तुमचा पे करतो. तर तुम्ही काय करत चला, लवकरात लवकर बॅच जॉईन करत चला. जर तुम्हाला आता बऱ्यापैकी असे मुलं आहेत ते सगळीकडे पैसे भरतात आणि शेवटी अभ्यास मित्राकडे येतात, तर तुम्ही पहिलेच अभ्यास मित्र जॉईन करा. ठीक आहे, बाकी ठिकाणी पैसे घालून वेस्ट करून काही फायदा होणार नाही. निवडणुकांवर मी शंभर टक्के एक लेक्चर घेईल मित्रांनो.
ठीक आहे, त्यावर आपण शंभर टक्के एक लेक्चर घेऊ आणि त्यावर क्वेश्चन आन्सरच्या स्वरूपात लेक्चर घेऊ. जमलं तर उद्याच्या लेक्चरच्या जागी जर घेता आलं निवडणुकांशी संबंधित लेक्चर तर ते घेण्याचा प्रयत्न करू. थांबूया इथं, भेटूया नेक्स्ट सेशनमध्ये. चलो बाय बाय एव्हरीवन.